शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच युवासेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अकिवाट येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन येथे शिवसेना युवासेना शाखेमार्फत शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व शाळेसाठी खुर्ची देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ शिवसैनिक कुमार तवंदकर अध्यक्षस्थानी होते. त्याचबरोबर युवासेनेचे शिरोळ तालुका प्रमुख निलेश तवंदकर हे शिवसेना प्रमुखांची शिकवण ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हा मूलमंत्र मनाशी बाळगून शिवसैनिकांची वाटचाल सुरू आहे असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी शिवसेना शाखा प्रमुख माजी उपसरपंच रामचंद्र उर्फ पिंटू हेरवाडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चिदानंद तवंदकर, पत्रकार सचिन मठपती, मुख्याध्यापक महेश गायकवाड सर व सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होते. अकिवाट प्रतिनिधी, मराठी S news.